जय भीम, जय संविधान. मी पंडित गायकवाड. आपण ईव्हीएमच्या विरोधामध्ये जे आंदोलन सुरू केलेलं आहे, विभागीय आयुक्त कार्यालयाच्या समोर बेमुदत साखळी उपोषण आपण करीत आहोत आणि जोपर्यंत हे आधुनिक मनुस्मृतीचं प्रतीक असलेलं ईव्हीएम मशीन हटत नाही आणि पुन्हा एकदा पेपर मतपत्रिकेवर, बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणुका होत नाहीत, तोपर्यंत आपलं हे आंदोलन सुरू राहणार आहे आणि या आंदोलनाला आता चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ईव्हीएमचा ईव्हीएमच्यामुळे त्या ठिकाणी अनेक जण जे न येणारे लोक होते ते सुद्धा निवडून आले आणि जे येणारे यायला पाहिजे ते सुद्धा पड पडले. म्हणून अनेकांना संशय यायला लागला की माझ्या घरात पंचवीस मतदान आहे माझ्या सगळ्या कुटुंबाचं, आणि ते पाहिले तर दोनच मतदान झालं. हे सगळे असे ठिकठिकाणचे झाले. म्हणून अनेक अनेक राजकीय नेत्यांनी ईव्हीएमच्या अगेन्स्ट होते. महाविकास आघाडी माननीय शरद पवार साहेब असतील, राहुल गांधीजी असतील आणि आपले उद्धव साहेब असतील, या तिघांनी त्या ठिकाणी या ईव्हीएम नको म्हणून सांगितलेलं आहे. ईव्हीएममुळे त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी अशा पद्धतीने झालेल्या आहे की जिथे म्हणजे ज्या गावामध्ये त्या व्यक्तीला मानणारे लोक असतात ते जवळपास दोन हजार लोक असतील, त्यांना फक्त दहा ते पंधरा मतं पडले. हे सगळं खूप सेटिंग त्या ठिकाणी केलेली आहे आणि सेटिंग करणाऱ्यामध्ये बऱ्याच लोकांचा हात आहे आणि म्हणून ही ईव्हीएम मशीन नसावी. ईव्हीएम मशीनने जे काही प्रामाणिकपणा त्या ठिकाणी अजिबात नाही आहे आणि तो प्रामाणिकपणा नसल्यामुळे त्या ठिकाणी कोणी फालतू माणूस त्या ठिकाणी निवडून येतो आणि जो येणारा माणूस असतो, जो अनेक कष्ट करतो, तो तो बाजूला पडतो. असं या ठिकाणी ईव्हीएम मशीनचा हा आहे आणि म्हणून देशभरात त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ईव्हीएम नको म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात येतं. मी या ठिकाणी सांगेन, जगामध्ये फक्त बारा का तेराच कंट्रीमध्ये हे ईव्हीएम मशीन चालू आहे. बाकी म्हणजे नाईन्टी पर्सेंट वेगवेगळ्या देशामध्ये हे बॅलेट पेपरवर आहे. म्हणून आमची मागणी अशी की बॅलेट पेपरवर त्या ठिकाणी निवडणुका घ्या तुम्ही. आता असे की लोकसभा झाली, विधानसभा झाली, पण ज्या विधानसभेमध्ये आता जे झालेलं आहे याची चौकशी झाली पाहिजे आणि आता चौकशी व्हावी म्हणून अनेक मान्यवर नेते सुद्धा त्या ठिकाणी आता मागणी, कोणी कोर्टात प्रकरण टाकलं, कोणी टाकलं.
म्हणून त्या ठिकाणी हे काही होऊ शकतं. तर कोर्टाने मान्य केलं तर कोर्टांना सुद्धा त्या ठिकाणी या ईव्हीएम मशीनच्या चुका, ईव्हीएम मशीन किती गडबड करते हे दाखवण्यात आलेलं आहे अनेक लोकांनी. परंतु या ठिकाणी अजूनही काही होत नाही. केंद्र सरकार कोणत्या पद्धतीने या ईव्हीएम मशीनला सेव्ह करतं, त्यांच्या सगळे लोक निवडून येऊ लागले म्हणून, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे सगळं चुकीचं आहे. आणि म्हणून आमची सर्वांची मागणी अशी की ईव्हीएम हटाव, देश बचाव. ईव्हीएमला काढा आणि बॅलेट पेपरवर मतदान करा. बॅलेट पेपरवर मतदान केलं तर काही लोक का म्हणतात की आम्हाला दोन दोन दिवस तिथे काउंटिंग सेंटरमध्ये राहावं लागतं. असं असू द्या ना. मी ज्यावेळेस माझे विधानसभे निवडणूक होती त्यावेळेस तीन दिवस तीन दिवसानंतर निकाल लागला होता. मग असू द्या, त्या कारण ते कामच आहे ना. मग ते का आपल्याला काही जीवावर येतं का आपल्याला नको म्हणून त्या ठिकाणी ईव्हीएम मशीन आणायची, खटखट खटखट केलं की त्या ठिकाणी कुठे कुठलं बटन कुठं दाबायचं आणि त्या दृष्टिकोनातून एक लोकांचं नुकसान करायचं, जे येणारे आहेत त्यांना पाळायचं. हा हा उद्योग, हा धंदा काही बरोबर नाही आहे. म्हणून आमच्या सर्वांची मागणी आहे की ईव्हीएम हटाव, देश बचाव.